बारा जून दोन हजार पंचवीसला एक प्लेन अहमदाबाद इथे एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये कोसळलं आणि तिथे त्यावेळेस डॉक्टर्स जेवण करत होते. पन्नास लोक तिथे ते घायाळ झाले आणि चार डॉक्टर्स जे आहेत ते लगेच जे जागच्या जागी मरण पावले. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही <clears throat> Ahmedabad इथली आहे. अहमदाबादमध्ये लंडनला जाणार एक फ्लाईट एक वाजून अडतीस मिनिटांनी जे सुटणार होतं, तिथे दोनशे बेचाळीस पॅसेंजर्स होते, दोनशे बेचाळीस लोक होते तिथे आणि तिथून दोनशे तीस तर पॅसेंजर्स होते, प्रवासी होते आणि बारा लोक तिथे क्रू मेंबर्स होते. ह्या सगळ्यांना घेऊन ते फ्लाईट लंडनला तिथल्या वेळच्या हिशोबाने सहा वाजून पाच मिनिटाने पोहोचणार होतं. ते एअर इंडियाचं फ्लाईट होतं वन सेवन्टी वन आणि सेवन एट सेवन ड्रीमलायनर हे त्या फ्लाईटचं नाव होतं, बोईंग ड्रीमलायनर. तिथे जे पायलट होते ते खूप, त्यांच्याकडे खूप एक्सपिरियन्स होता. आठ हजार तासांचा एक्सपिरियन्स, त्याच्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स त्यांच्याकडे होता आणि त्यांचं नाव होतं सुमित सबरवाल आणि त्यांच्यासोबत कॅप्टन कुंद्रा हे होते. आणि त्यांनी अगदी एक वाजून अडतीस मिनिटांनी ते प्लेन उडालं. पण ते जसं उडालं तर ते सहाशे पंचवीस फीटपर्यंत वर गेलं, पण त्याच्यानंतर ते वर नाही जाऊ शकलं, ते खाली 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 आलं आणि तिथे जी वस्ती असते, म्हणजे एअरपोर्टच्या आजूबाजूला जी पण कॉलनी असते त्या कॉलनीमध्ये ते कोसळलं आणि तिथे मेडिकल कॉलेज होतं आणि त्या कॉलेजमध्ये हॉस्टेल होतं. त्या हॉस्टेलमध्ये डॉक्टर्स जेवायला आले होते. ती दुपारची वेळ होती आणि डॉक्टर्स लोक तिथे जेवायला आले होते. तिथून त्या फ्लाईटमध्ये एक लाख पंचवीस हजारापेक्षा जास्त फ्यूल होतं.
कारण दहा तासाची जर्नी त्याला करायची होती, त्यामुळे फ्यूल पूर्ण फुल होतं. ते कोसळलं आणि तिथे पूर्ण आगच आग पसरली त्या पूर्ण वस्तीमध्ये आणि पूर्ण कॉलनीमध्ये. तिथे जे हॉस्टेल होतं जिथे डॉक्टर्स जेवायला आले होते त्या डॉक्टर्सच्या इथे कोसळलं, बिल्डिंगवरती कोसळलं आणि चार डॉक्टर्स त्या जागेच्या जागी म्हणजे ते पूर्ण राख झाले आणि पन्नास जे आहेत ते गंभीर घायाळ अवस्थेमध्ये आहेत. आता किती लोकांची हानी झाली हे तर माहिती नाही, पण आज जे न्यूजमध्ये आणि इकडून तिकडून जे कळते आपल्याला तर दोनशे पासष्ट लोक मरण पावले असं म्हटलं जाते आहे. त्या प्लेनचं जे अपघात होता तो इतका भीषण होता की तिथले जे दोनशे बेचाळीस होते तिथून एक तर वाचला, पण दोनशे बेचाळीसमधून सगळेच मरण पावले, एकाला सोडलं तर. असा हा भीषण अपघात होता. आणि कशा पद्धतीने तो अपघात झाला आहे ह्याची कारणं शोधाशोध करायला सगळे सुरू झाले की का एवढा म्हणजे प्रचंड अपघात कसा काय झाला. कारण ते जे विमान होतं त्या विमानाचं विदेशात, देशात, सगळीकडे म्हणजे जगात ते दोन हजार तीन पासनं म्हणजे त्याचं विमानाची निर्मिती व्हायला सुरुवात झालेली आहे, तेव्हापासनं आजपर्यंत त्या विमानामध्ये कुठलाही अपघात झाला नव्हता. तो पहिला अपघात जो झाला तो अहमदाबादला झाला आणि आपल्या भारतामध्ये झालेला आहे. ती फ्लाईट एकदम सेफ अशी समजल्या जात होती, त्यामुळे खूप लोक विचार करत आहेत की का बरं असा अपघात झालेला आहे म्हणून. त्याच्यामध्ये वन सेव्हन्टी नाईन लोक इंडियन्स होते, तिथे फिफ्टी थ्री लोक जे होते ते ब्रिटिश होते आणि सात लोक जे होते ते पोर्तु पोर्तुगीजमधले होते आणि एक जो होता तो कॅनडाचा होता. मॅक्झिमम लोक तर भारताचेच होते, पण त्रेपन्न लोक जे ब्रिटिश होते ते त्यांचं तिकडनं सुद्धा लंडनवरून सुद्धा शोधाशोध करायला टीम इथे आलेली आहे की का असा अपघात झाला, कारण ही फ्लाईट तर सगळ्यात सेफ होती. त्याचे काय कारणं जर आपण पाहिले तर असं वाटलं की वर हे जे फ्लाईट उडालं तर होऊ शकते की बर्ड हिटमुळे वगैरे पण झालं असेल, पण असं काहीच जाणवलं नाही, कारण फ्लाईट जशी वर गेली तशीच ती हळूहळू खाली येत गेलेली आणि तिथे कुठेच आग वगैरे लागली नव्हती. जेव्हा ते कोसळलं तेव्हाच तिथे स्फोट झाला, त्यामुळे बर्ड्समुळे काही झालं असेल हे तर नक्कीच नव्हतं. मग का असं झालं?
असा विचार करतात लोक की इंजिन फेल झाली असेल, पण ते जे विमान आहे ते इतकं सुरक्षित असते की त्याच्याकडे दोन इंजिन असते. समजा एक जरी फेल झालं तरी त्यांचं दुसरं इंजिन हे काम करीत असते, त्यामुळे इंजिन फेल होईल असं पण काही वाटत नाही. त्याच्यामध्ये काही लोकांशी जे बोलण्यात आलं, विचारण्यात आलं तर काही लोक म्हणाले की वातावरणाचा सुद्धा खूप मोठा प्रभाव पडतो. उन्हाळ्याचे दिवस हे खूप गरमीचे दिवस असतात आणि गरमीमध्ये जे एअर असते ती पातळ पतली होते, पातळ होते असं म्हणतात आणि ती फ्लाईटला बरोबर लिफ्ट करू शकत नाही, बरोबर वरती वर घेऊन जाऊ शकत नाही. पण पावसाळा असला किंवा ह्युमिड असलं तर ह्याच्यामध्ये जी हवा असते ती एकदम चांगली असते आणि ती हवा फ्लाईटला वर घेऊन जाण्यासाठी मदत करीत असते. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत की का असं झालं असेल, कारण हे विमान एकदम सुरक्षित होतं आणि ह्याच्यासोबत असं कसं झालं म्हणून सगळे कारणं शोधत आहेत. पायलटच्या हातामध्ये काहीच नव्हतं. तो जे प्रयत्न करू शकत होता ते सगळे प्रयत्न त्याने केलं. फ्लाईट वर जाण्याऐवजी ती खालीच येत होती, त्यामुळे त्याला असं वाटलं आता काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे त्याने एअर ट्रॅफिक कंट्रोलला mayday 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 असं तीनदा मेसेज पाठवलं. याचा अर्थ असा होतो, हा मेसेज बघून तर सगळेच खाली घाबरलेले असतात, कारण हा मेसेजचा अर्थच असा असतो की आता माझ्या हातात काहीच राहिलेलं नाही आहे, आता मी काहीच करू शकत नाही, माझे सगळे प्रयत्न व्यर्थ झालेले आहेत, आता स्फोट होणारच आहे, तर तुम्ही तिथली कारवाई म्हणजे तिथे तुम्ही मेडिकल फॅसिलिटीज आणि फायर ब्रिगेड आणि पोलीस आणि हे जे काय मदत कार्य असेल ते तुम्ही आता तातडीने बोलवा, हे त्या मेसेजचा अर्थ असतो. आणि हा मेसेज दिल्याबरोबरच खाली स्फोट होतो आणि स्फोट होतो तो डॉक्टर हॉस्टेलमध्ये होतो, जिथे हॉस्टेलमध्ये मधले डॉक्टर तिथे जेवायला एकत्र आलेले असतात आणि सगळा भीषण तिथे अपघात होतो. फ्लाईटमधले सगळे लोक मरण पावतात आणि खाली पण खूप हानी झालेली आहे. आता एक्झॅक्ट आकडा आलेला नाहीये, पण दोनशे पासष्ट लोक मरण पावले आजपर्यंत असं म्हटलं जात आहे. तर इथे सगळी व्यवस्था सगळ्यांनी केलेली आहे आणि बचत कार्य पण सुरू झालेलं आहे. दिल्लीचे जे जवळपासचे जे पण ज्या त्यांना मदत करू शकतात ते सगळे अहमदाबादला हेल्पसाठी गेलेले आहेत.
दोनशे बेचाळीस लोकांमधून दोनशे एकेचाळीस लोक तर मरण पावलेले आहेत, पण एक व्यक्ती जो असतो विश्वास रमेश कुमार हा या प्लेनमध्ये वाचल्या जातो. कारण तो त्याला जेव्हा असं वाटते की तो बघत असतो बाहेर, त्याला असं वाटते की फ्लाईट आता खाली येत आहे, म्हणजे अपघात होणार आहे, काहीतरी वाईट होणार आहे, म्हणून तो बाहेर एक्झिट जे दार असते, इमर्जन्सी डोअर असते, तिथे जातो आणि ते उघडून तो लगेच उडी घेतो आणि उडी घेऊन तो वाचतो. म्हणजे इतक्या वरून जरी तो खाली पडला असला तरी पण तो वाचतो आणि त्याला अगदी हलकासा खरचटलेला आहे, थोडं चालण्यात त्याला त्रास होतो आहे, पण तो एकदम व्यवस्थित असतो. तो कूद उडी घेतो आणि तिथल्या लोकांना सांगतो की मी ह्याच विमानामध्ये जे विमान जळत आहे त्याच विमानात मधला मी प्रवासी आहोत, माझी अकरा नंबर अकरा ए नंबरची सीट होती, तिथून मी खाली उडी घेतलेली आहे म्हणून मी वाचलेलो आहे. माझा भाऊ पण इथेच आहे, तर प्लीज तुम्ही शोधाशोध करा. तो पोलीस कडे हेल्पसाठी जातो, तो ॲडमिनिस्ट्रेशनकडे हेल्पसाठी जातो, कारण तो व्यवस्थित असतो. असं म्हणतात ना की कुदरत का कर करिश्मा, त्याचसारखं त्याच्यासोबत झालेलं आहे की ते प्लेनमध्ये काहीच वाचलं नसेल, त्याच्यामध्ये हा व्यक्ती वाचतो आहे, म्हणजे काही तरी करिश्माच झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. तो सगळ्यांसाठी हेल्प करतो आहे, तो आपल्या भावाची पण शोधाशोध करतो आहे, त्यामुळे सगळ्यांना एक अजुबाच वाटतो आहे. ह्या फ्लाईटमध्ये गुजरातचे ex C M Vijay Rupani हे सुद्धा होते, जे दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसच्या कालावधीमध्ये हे गुजरातचे सी एम होते बी जे पीकडनं. त्यामुळे ते सुद्धा या प्लेनमध्ये होते आणि ते सुद्धा मरण पावले. ते आपल्या मुलीला भेटायला लंडनला चालले होते. त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी तिथे होती, म्हणजे मुलगी तिथे शिकत होती आणि त्या मुलीसाठी आई पण सहा महिन्यांपासनं लंडनलाच होती. तर ते आपल्या पत्नीला आणायला चालले होते आणि मुलीला पण मी भेटून घेईल ह्या उद्देशाने ते गेले होते आणि जाण्याआधीच Plane crash झाला आणि ते मरण पावले. दोनशे जे एकेचाळीस लोक होते त्या सगळ्यांना ते सगळं कुटुंबच उद्ध्वस्त झालेलं आहे. कारण कुणाची आई, कुणाची बहीण, कुणाची मुलगी, कुणाची पत्नी, असं कितीतरी नातं त्या विमानामध्ये होतं आणि ते सगळं नातं, ते सगळं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणजे दोनशे एकेचाळीस घरं उद्ध्वस्त झालेली आहेत असं म्हणायला हरकत नाही किंवा हेच खरं आहे.
त्या फ्लाईटमध्ये आणखी एक डॉक्टर कुटुंब होतं. डॉक्टर तर लंडनला होते ते, तर त्यांची पत्नी इथे इंडियामध्ये प्रॅक्टिस करत होती. पण ते म्हणाले की आता आपण मुलांसकट आपण आता लंडनला शिफ्ट होऊन जाऊ. त्या मिसेस डॉक्टरनी रिझाईन केलं. त्यांना दोन जुळे मुलं होते आणि एक मुलगी होती. असे तीन लोक म्हणजे मुलं आणि ते हजबंड वाईफ असे ते पूर्ण कुटुंब त्या फ्लाईटमध्ये होतं आणि ते पूर्ण कुटुंबच मृत्युमुखी पडलं. त्याच्यामध्ये एक सकीना नावाची मुलगी होती जी दीड वर्षाच्या मुलाला घेऊन इंडियामध्ये आली होती, कारण तिच्या दिराचं लग्न होतं. ते अटेंड करून ती लंडनला चालली होती आपल्या पतीकडे आपल्या जबाबदाऱ्या आणि जबाबदाऱ्यांची निर्वाह करण्यासाठी ती आपल्या पतीसोबत पतीकडे चालली होती. असे कितीतरी कुटुंब आहेत, कुणाचे कुणाचा मुलगा लंडनला होता ज्याच्याकडे नोकरी होती आणि आईबाबा त्यांना भेटायला चालले होते. असे खूप कुटुंब होते, बहीण भाऊ होते. दोन मुली ज्या लंडनवरून आपल्या आजीच्या बर्थडेसाठी आल्या होत्या त्यासुद्धा इथे मरण पावल्या. असा हा जो अपघात झाला तो पूर्ण जगामध्ये सगळ्यात भीषण पद्धतीचा अपघात झालेला आहे. जे पूर्ण पॅसेंजर्स तर गेलेच गेले, पण खाली जे आहे, जे डॉक्टर्स ज्या वस्तीमध्ये पडलेले आहेत ते डॉक्टरसुद्धा आणि तिथले सुद्धा लोक मरण पावलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये फ्युलच इतकं जास्त होतं की तिथून कोणीही वाचू शकेल असं वाटतच नाही. या फ्लाईटमध्ये सगळं जळून राख झालेलं आहे. तिथून आता काहीही मिळण्यासारखं नाही आहे. नातेवाईक आपल्या नातेवाईकांबद्दल विचारत आहेत, कुठे आहेत आमचे नातेवाईक, आम्हाला दाखवा. पण जे पूर्ण राख झालेली आहे तिथून काय दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रशासनाने म्हटलेलं आहे की ज्यांना कुणाला बॉडी हवी असेल, बॉडी तर नाहीच आहे तिथे, त्यांनी आपले डी एन ए टेस्ट करून घ्यावं आणि ते डी एन ए टेस्ट जर त्या बॉडीसोबत मॅच झालं, त्या बोनसोबत जर मॅच झालं तर ते लाश किंवा ते बोन घेऊन तुम्ही आता घरी जा. म्हणजे इतक्या भयंकर पद्धतीने हा अपघात झालेला आहे की तिथे बॉडीच्या नावाखाली काहीच मिळणार नाही. मिळतील तर ते थोडेफार हाडं वगैरे मिळू शकतात, बाकी तर ते काहीही मिळण्यासारखं त्या त्याच्यामध्ये नाही आहे. या कार्यक्रमाचा उद्देश जनजागृती हाच आहे. तुम्हाला जर माझ्या काही गोष्टी, सत्य घटना ज्या मी तुम्हा तुमच्यापर्यंत घेऊन येते आहे, ज्या गोष्टी ज्या घटना मी तुमच्यापर्यंत घेऊन येते त्या जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज तुम्ही मला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.